Rudvika Deepak Kulange, इयत्ता सहावी बची विद्यार्थिनी, तुमच्या समोर एक छोटीशी कविता सादर करते. आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलो आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलो आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी कधी काय आणता? आपण कधी कोणती गोष्ट आणत नाही बरं का. तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी कधी काय आणता? बरं तुम्हीच सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना आपण कधी केली आहे? देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना आपण कधी केली आहे? आई करते हो, आपण नाही. पाहिलं का आई शेवटची ऑनलाईन कधी आली आहे? पाहिलं का आई शेवटची ऑनलाईन कधी आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलावून आपण कधी देतो? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलावून आपण कधी देतो? हे सगळं ती करते बरं का, आपण नाही करत. हे सगळं ती करते. तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही बाळाला कुणी काही बोललं, तरीही बाळाला कुणी काही बोललं की तिचं मन येतं भरून, तिचं मन येतं भरून. पण आपण मात्र बोलताना विनाकारण शिव्या आईवरून. सतत लक्षात ठेवून ती बाळासाठी हात पसरत असते, लक्षात ठेवून ती बाळासाठी हात पसरत असते, कधी देवा पुढे, कधी दैवा पुढे, तर कधी नशिबा पुढे. पण स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते, स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. आईची आई होऊन कधीतरी वागा ना बाळांनो, आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, तिचा खडबडीत हात हातात घेऊन बघा ना. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. मुलांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी, तरी आई सदा आनंदी. नको देवा, नको कुणाची स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा, नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचं आहे ना मित्रांनो तुम्हाला, तर आईच्या पायावर डोकं ठेवा, तर आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद.